या मामा, या विरोधी पक्ष या. हो नंतर मा- आता तुम्हाला बोलायला संधी देतो, संधी देतो तुम्हाला. चला काँग्रेस झालं, कोणता पक्ष राहिला आता? शरद पवार गट, शरद पवार गट आहे का नाही आपल्याकडं? आज उद्या ऊस जाणार नाही, या पटकन. चला या, एक जण या, एक जण या कोणी कोणी भाऊ आले आले का? चला मामा या, असं मधा तुम्हाला मधा मधा तुम्हाला. हे छान व्हिडिओ करणार इथं आणि हे व्हिडिओ बघा, तुम्हाला खोटं सांगित नाही, या व्हिडिओनं आणि या प्रक्रियेनं तुम्ही शुद्ध होणार आहात, आम्ही शुद्ध होणार आहोत, आपली माती धन्य होणार आहे आणि या गावचा व्याघ्रेश्वर आपल्याला प्रसन्न होणार आहे. आपण कोणाची लेकरं आहोत? तपोवन गावातले सगळे आपण कोणाची लेकरं आहोत? व्याघ्रेश्वराची लेकरं आहोत का नाही? मग व्याघ्रेश्वराची लेकरं आहोत तर आपण पक्षामध्ये विभागून चालेल का? म्हणून आता इथं आमचे काँग्रेसचे मामा, राष्ट्रवादीचे एका गटाचे एक जण आहेत, दुसऱ्या गटाचे दुसरे जण आहेत, उद्धव ठाकरे गटाचे आहेत. काय मायावतीचा हातीपिती आहे का इकडं कोणी? आरपीआय कोणी काही त्या म्हणजे संभाजी ब्रिगेड नाही. हे सगळे पक्षाचे माणसं या ठिकाणी भाऊ दीपक भाऊ आपण एका जागी आणले. आता मला सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, हे सगळे माणसं जर एका जागी आले, कल्पना करा, हे सगळे माणसं एका जागी आले, यांनी पक्षाचे जोडे बाजूला ठेवले. आपल्या गावात कोणी जरी वारलं, आपला गावकीचा भावकीचा मामा कोणी माणूस वारला, तालुक्याचा साहेब, जिल्ह्याचा साहेब, राज्याचा साहेब, ज्याला आपण दादा म्हणतो, वादा म्हणतो, भाऊ म्हणतो, ते येतात का खांदा द्यायला? मोठ्यानं सांगा जरा, खांदा द्यायला येतात का ते? खांदा द्यायला कोणाला यावं लागते? गावकीला यावं लागते, गावकीलाच यावं लागते, बरोबर आहे? हे सगळे सगळ्या पक्षाचे माणसं यांनी जर पक्षाचे जोडे बाजूला ठेवले आणि कोण्याही पक्षाचा माणूस येऊ द्या उद्या कार घेऊन, हे सगळे पाच जणांनी खांद्यावर हात टाकून जर त्या कोण्याही नेत्याच्या पुढे गेले तर मला सांगा, त्या कार मधून उतरता क्षणी आणि हे सगळे शामराव, रामराव, अनिल, सुनील, बरोबर आहे काय, हे सगळे एका एकाच्या हातात हात दिलेले पाहिले होते आणि नेत्याला चक्कर आल्याशिवाय राहील का? लोक का भीत नाहीत आपल्याला? कारण शामराव इकडं गेला की रामरावला रात्रभर झोप येईना झाली, ते कर्ज काढाले ना आपल्या नेत्याकडचे. आणि मग या प्रत्येक आमदाराला, विरोधी पक्षाचा असो का सत्ताधारी पक्षाचा असो, त्याला असं वाटायला यायचं पन्नास टक्के मत आपल्याला भेटते.
पन्नास टक्के भेटते वाटायले का नाही? कोण्याही गावात जा, रामराव इकडे गेला की श्यामराव इकडे, अनिल इकडे गेला की सुनील इकडे, पन्नास टक्के पक्कच आहे. तुम्हाला कायला भीती ते? आणि बाकी समाज काय वालेत मग एक गठ्ठा द्यायला. मग निर्णायक मत कोणाचं ठराले, आपलं का त्याचं?
त्याचा
मग त्याच्या मागण्या मान्य होतील का आपल्या?
त्याचा.
म्हणून आज व्याघ्रेश्वराच्या कृपेनं या गावामधून आपण ऐतिहासिक निर्णयाला सुरुवात करणार आहोत. हे सगळे माणसं एकमेकाच्या खांद्यावर हात देतील आणि व्याघ्रेश्वराच्या कृपेनं हे गाव तीर्थक्षेत्र बनवून या गावासाठी काम करतील. बरोबर आहे? कारण याच्या नेत्याचा भरोसा आहे का कोण कवा कोणाच्या पक्षाचा आहे? झालं का नाही आतापर्यंत? मग ह्या विरोध करून काय फायदा आहे का? हा, चला पाचही जण आता घोषणा द्या दीपकराव दोन तीन आणि हात वरी करून हे उत्तर देतील आपल्याला.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जाना है जाना है, चटणी भाकर खाएंगे. तुमचं आमचं नातं काय?
आपल्या एकजुटीचा, आपल्या एकजुटीचा. बस बस आता इथंच तुम्ही प्रमुख पाहुणे झाले, तुम्ही सगळे एका जागी झाले की बाहेरून पाहुण्याला, आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला याची गरज पडणार नाही. एकच एकच मिनिट बाबा, तुम्हाला संधी देतो, एकच मिनिट. हा बघा आता आपल्याला काय करायचं आहे का, दोन मिनिटं शेवटच्या, शेवटचे दोन मिनिटं. आता आपल्याला व्याघ्रेश्वर बाबाचं लेकरू, काय नाव त्याचं? अरे टाळ्या वाजवा याच्यासाठी दीपकराव. इकडे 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 ये माई, ये ये पटकन ये माझ्यापाशी. अरे या मुलानं सेकंदामध्ये उत्तर दिलं, तुमच्या शाळासाठी पण टाळ्या वाजवा. आपल्या व्याघ्रेश्वर बाबाचं लेकरू, काय नाव माहिती त्याचं? गणपती. बरोबर आहे, किती हुशार आहे बघा. आपल्या व्याघ्रेश्वर बाबाचा गणपती लेकरू, बरोबर आहे, मानाचा, कदमाच्या गावचा, कदम कदम बढाये जा, बरोबर आहे दीपकराव.
हो हो,
आणि खुशी के गीत गाये जा. दरवर्षी कुठं टाकतो आपण याला?
विहिरीत.
आपल्या गणपती बापाला कुठं टाकतो? नदीत. नदी तुमच्या बाजूला आहे, तिच्यातली वाळू उपसू देऊ ना आणि तालुक्याला नेऊ देऊ ना. तुम्ही सगळे एका जागी या. बघा हे सगळे लोक, हे सगळे एका जागी आले तर तुमच्या घरात आणि ग्रामसभेचा जर ठराव घेतला ना तर कोण गावातल्या प्रत्येक घराची चौकट सोन्याची होईल. हो भाऊ, तुमच्याशिवाय राष्ट्रपतीला पण इथे येता येत नाही ग्रामसभेला, एवढा अधिकार आहे. हे गडचिरोलीमध्ये एका गावाने सिद्ध करून दाखवले शिंदे सर. तुमची फार मोठी ताकद आहे, ग्रामसभेची फार मोठी आहे. सगळे पक्ष येतात ना, हे चुलीत घाला इथं चुलांगण खतून आणि गाव म्हणून एका जागी या. एक गाडी जाऊ देऊ नका. टॅक्स लावा गावाचा, ग्रामपंचायतचा, मान्यता घ्या त्याला ग्रामसभेची, आणि प्रत्येक लेकराच्या फीचे पैसे भरा. आज आमची श्वेताताई जर आज मी कोणाही सरकार काम करतो नांदेडला, तिथं जर तिनं रिपीट केलं तर ती शंभर टक्के एमबीबीएस ला लागू शकते. चारशे सत्तर मार्क आहे दीपकराव, चारशे सत्तर मार्क आहे सर, इतका अवघड पेपर असताना. हा, म्हणून आता आपण एकच करूया, आपला गणपती हा श्वेताताईसाठी एकदा टाळ्या वाजून आपण तिला थोडी त्रास करू. आणि तिला जर तिला जर पैसे लागत असतील तर सगळ्या गावानं फळापट्टी करा आणि त्याला द्या. मी कोचिंग क्लासेसला काम करीत असताना तुम्हाला सांगतो, मुस्लिमाचे हुशार आणि गरीब लेकरं आले होते. एक कार्यकर्ता माझ्याकडे आला, ते म्हणला सर मैं खुद पैसे भरूंगा. मैं बोला, तुम अकेले क्यों भरते हो, आपके पास जकात रहती है, वो जकात पैसे दे दो. आणि सात आठ ऍडमिशन ते झाली सर. असं वाजता एका जागी या. आणि वाजत गाजत आपला गणपती वाजत गाजत नाचत गवळणी म्हणीत भजन म्हणीत, सायंकाळी हरिपाठ, सकाळी काकडा, मदालसाचे अभंग म्हणीत, मृदंगातून माणसाचा आवाज काढी, जे गांजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा, देवते त्याची जाणावा. ऐशी कळवळ्याची जाती, मनोज दादा तुकाराम महाराजांना सांगितले, ऐशी कळवळ्याची जाती कधी लाभावी न प्रीती. तुम्ही भाग्यवान आहात, असा माणूस असा नेता तुम्हाला लाभलाय, मला लाभलाय, समाजाला लाभलाय. आणि आपला गणपती अरबी समुद्रात या वर्षी विसर्जित करूया, चालेल का? अरबी समुद्र कोणाचा आहे? मुंबई कोणाची आहे? अरे मुंबई आणि अरबी समुद्र ही माझ्या बापाची विरासत आहे. माझ्या बापाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. या उफाळणाऱ्या फेसाळलेल्या महासागरावर घोड्यावर मांड टाकून कमांड मिळवलेला या भारतातला पहिला माणूस जर कोण असेल तर तो आमच्या जिजाऊचा लेक आहे, त्याचं नाव आहे छत्रपती शिवराय.
आणि म्हणून the father of Indian Navy म्हणतात माझ्या राजाला, माझ्या राजाला. आणि त्याच्या पदस्पर्शानं पावन झालेला समुद्र कोणता आहे? अरबी समुद्र. मग आता आपल्या गावचा मानाचा गणपती अरबी समुद्रामध्ये विसर्ग म्हणजे विसर्जित करायची संधी, सुवर्ण संधी कोणाला प्राप्त झालेली आहे?
आपल्याला.
आपण फायदा घेतला पाहिजे का नाही? म्हणून वाजत गाजत नाचत सह्याद्रीच्या कान्या कोपाऱ्यातून घाटा घाटामधून आपला गणपती अरबी समुद्रात नेऊन विसर्जित करूया. आणि तिकडून येताना आपल्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, चटणी भाकर खाएंगे, आरक्षण लाएंगे.
मुंबई.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.